नमस्कार दादा.
नमस्कार.
आज एक प्रेक्षणीय लढत झाली, नंद्या आणि सुंदर पलाला आणि समोर पलाला आपला मथुर आणि खुटारीचा सोन्या. आणि दादा विजय मिळवला, काय बोलता गुलालबद्दल?
एकदम आनंद वाटतंय, एकदम अ, अभिमान वाटतंय आज बैलाबद्दल मला. आणि माझ्या आज गावदेवीची यात्रा आहे आणि माझा एक अ, खरोखर वर्षाने येणार एक सण म्हणजे यात्रा गावदेवीची माझ्या, त्यामुळं आणखीन एकदा खरोखरच आ- आनंद वाटला आम्हाला.
आणि दादा कोणाच्या नावात आपला नंदी पलातो?
हा,
नावात कोणाच्या पलातो आपला नंद्या?
नंद्या जय म्हसोबा प्रसन्न, विधान विवेक शेठ पाटील डुंगी, परेश शेठ पाटील डुंगी, रमेश मदने, अशोक मदने करंजवडे आणि सोन्या नंद्या साहेबा ग्रुप डुंगी या नावाने बैल पळतोय.
आणि दादा आजचं नियोजन कसं ठरलेला सुंदरचा आणि नंद्याचा?
सुंदरचा आणि नंद्याचा बरेच दिवस नियोजन चालू होता, पण बैल सध्या घाटावर पळत होता, त्यामुळं थोडासा लेट झाला.
आणि दादा आज सुट्टी बघितली ना आपण तर भरपूर गाडी आहे ना पुढे होती सुट्टीपासून, तर सुट्टीबद्दल काय बोलता दादा?
नाही, बैल चांगली पळतच होती, पण माझा विश् नंद्यावर आणि सुंदरवर ठाम विश्वास होता. गाडी जरी पुढं पळाली तरी एकदा गाडी जुळल्यानंतर समोर धागा मारणार का तर मारणारच.
आणि दादा आजच्या स्पीडच्या बद्दल काय बोलता? एक सुंदर अशी स्पीड लागली गाडीला आणि भरपूर गाडी पळाली, त्याबद्दल काय बोलता?
खरोखरच खरोखरच बैलगाडी क्षेत्रातील देव म्हणजे माझा आवडता मोठा लक्षा, त्याच्या पायावर पाय ठेवून आणि त्याच्या आशीर्वादाने आज नंद्या त्या तऱ्हेने पळतोय, खरोखरच अभिमान वाटतोय.
आणि दादा याच्या पुढे आपल्याला नंतर सुंदर आणि नंद्या दिसतील का?
शंभर टक्के दिसतील.
नाही, सुंदर बद्दल काय बोलता दादा?
सुंदर बद्दल बोलू ते कमी, त्या बैलगाडी क्षेत्रात त्याने तर धुमाकूलच घातलेला आहे. घाटावर सुद्धा चांगल्या पद्धतीने पळाला. खरोखरच आम्ही त्याच्या घाटावर सुद्धा शर्यती बघतो आणि इकडे सुद्धा बघतो.
नाही दादा, येत्या काळात सुंदर आणि नंद्या घाटावरती दिसतील का आपल्या तीन फेऱ्याच्या मैदानात?
खरोखरच नियोजन तर तोच आहे माझा, बघूया कधी वेळ येते.
आणि नंद्या दादा याच्या आधी कधी सुंदर मध्ये पळालेला का?
पळायला तर नाही, पण नियोजन बरेच दिवस चालू होता, पण आज योग जुळून आला माझ्या गावदेवीच्या यात्रेनिमित्त आणि दोन्ही नंदीच्या आशीर्वादानं.
आणि दादा आज यात्रा आहे गावदेवीची आणि गुलाल मिळवलेला आहे नंद्याने. मी एक काय बोलाल यात्रेबद्दल आणि न- गुलाल मिळून ब- दिल्याबद्दल?
गुलाल दिल्याबद्दल एकच म्हणन का माझ्या गावदेवीची यात्रा आज मला आनंदात आणि उत्साहात साजरी करून दाखवली या दोन बैलांनी, नंद्या आणि सुंदर यांनी.
आणि दादा जे प्रेम बघतो ना तुमच्यावरती आणि नंद्यावरती, तर भरपूर असं प्रेम आहे. आणि तिथे पण आपण बघितला गुलाल मिळवल्यावर तिथे पण काही जल्लोष जास्त केला नाही, सर्वांनी शांतपणे फोटो वगैरे काढले आणि इथे आणला. ते प्रेमापोटी काय बोलताय दादा?
खरोखरच मैत्रीपूर्वक शर्यत झाली. मी कुठल्याही नंदीच्या विरोधात बोलणार नाही आणि कधी बोलणार पण नाही, का तर न- नंदी हे नंदीच आहेत. आज याला वाईट बोलणं त्याला वाईट बोलण्यामुळं आपले बैल पळत नाही, म्हणून सर्व नंदी समान, ज्याच्या त्याच्या जोरावर बैल पळतात.
आणि दादा, बैलगाडा क्षेत्र असं आहे ना, कुठेतरी एक शब्दाला जागे राहणे खूप महत्वाचं आहे. आणि काय बोलता बैलगाडा क्षेत्राबद्दल, काय शिकवलं आता तुम्हाला?
बैलगाडी क्षेत्राबद्दल काय शिकवलं ते आजच शिकवलं. खरोखरच चांगला वाटला का बैलगाडी क्षेत्र एकदम चांगला क्षेत्र आहे. आनंदाचा क्षण मिळवायचा असेल तर या बैलगाडी क्षेत्रातूनच मिळवायचा. आणि अं, मनाचा मोठेपणा सांगायचा बद्दल अं, सांगायचा म्हटलं तर खरोखरच आनंद मिळतो या नंदींच्या जीवावर. म्हणून त्यांना व्यवस्थित सांभाळणे आणि त्यां- त्यांचा संगोपन करणे याच्यातच आनंद आहे.
आणि दादा, बैल बोलतो म्हणजे एका दुसऱ्याचं काम नाही, त्या प- पाठी आहे ना संपूर्ण एक टीमचं काम असतो, टीमवर्क असतो. त्याबद्दल काय बोलता दादा?
शंभर टक्के टीमवर्क तुम्हाला तर इथं दिसतंयच. टीमवर्कचा चांगला काम आहे म्हणून तो बैल पळतोय.
आणि दादा, येत्या काळात नंद्या आणि खुटारीचा सोन्या नाहीतर मथुर एकत्र दिसतील का?
शंभर टक्के. दोघांची मतं जुळून आल्यानंतर बोललो एकत्र पळायचं का तर पळणारच.
नक्की दादा, धन्यवाद आणि पुढच्या शर्यतीसाठी शुभेच्छा दादा. धन्यवाद दादा.